नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र या परिवारामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावीनंतर अकरावी बारावी करावी की आयटीआय करावा याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या प्रश्नावर नेमकं चर्चा करणार आहोत, तर जो पहिला आणि महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा की आयटीआय म्हणजे नेमकं काय असतं, तर आयटीआय म्हणजे नेमकं काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करतोय. त्यानंतर जो दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की दहावीनंतर आयटीआय केल्यानंतर नोकरीच्या ज्या संधी आहेत त्या किती प्रमाणात उपलब्ध होत असतात किंवा किती प्रमाणात आपण आयटीआय त्याच्यानंतर केल्यानंतर आपल्याला किती संधी मिळू शकतात. ठीक आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा प्रश्न येतो आपल्यासाठी तो असा आहे की दहावीनंतर ज्यावेळेस आपण अकरावी करावी की बारावी करावी की आधी आयटीआय करावा. ठीक आहे, तर दहावीनंतर तुम्ही आयटीआय केला पाहिजे का अकरावी बारावी केली पाहिजे, या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आपण याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर दहावीनंतर शासकीय आयटीआय महाविद्यालयामध्ये प्रवेश कसा घ्यायचा किंवा कसा प्रवेश मिळवायचा किंवा ही जी ॲडमिशनची प्रोसेस असती ती नेमकी कशी राबवली जाते. त्याचबरोबर अंतिम आणि आपल्या या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न असेल ज्याच्यावर आपण सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत किंवा सविस्तर माहिती घेणार आहोत. तो प्रश्न असा आहे, आयटीआयमध्ये प्रवेश घेण्याची तयारी कशी करावी, नेमकं आपण कुठल्या गोष्टींचा अहवाल तपशील बघितला पाहिजे, कुठल्या गोष्टींचे डॉक्युमेंटेशन्स रेडी करून ठेवले पाहिजे, किती गुण आपल्याला दहावीला असले पाहिजे, कुठल्या ट्रेडला ॲडमिशन आपल्याला घेता येईल किंवा कुठल्या ट्रेडसाठी आपण एलिजिबल आहोत, याविषयीची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुमचा जो पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे आयटीआय म्हणजे नेमकं काय आहे, तर आयटीआय म्हणजेच इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, ज्याला आपण मराठीत असं म्हणतो औद्योगिक प्रशिक्षण संस्था. ही भारत सरकारने सुरुवात केलेली एक महत्त्वपूर्ण इन्स्टिट्यूशन आहे. या इन्स्टिट्यूशनमध्ये प्रशिक्षित आणि कुशल विद्यार्थ्यांना काय केलं जातं, उद्योगधंद्याविषयींचं किंवा औद्योगिक कामांसाठी ज्यांची विद्यार्थ्यांची आवश्यकता असते, जे प्रशिक्षित असे कुशल विद्यार्थ्यांची आवश्यकता असते, अशा विद्यार्थ्याला इथं प्रशिक्षण दिलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला त्याविषयीचं संपूर्ण थेरीचा अभ्यास करून दिला जातो, त्याचबरोबर तुम्हाला प्रत्यक्ष प्रॅक्टिकल्स करून दिले जातात, जेणेकरून तुम्ही कुठल्याही जॉबसाठी अप्लाय करू शकाल. ज्यालाच आपण काय म्हणतो विद्यार्थ्यांनो, आयटीआय असं म्हणतो. याची जी कॉलेजेस आहेत ती महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कॉलेज आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा आय टी आयचं एक गव्हर्मेंट कॉलेज असतं आणि आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला प्रवेश कसा मिळवायचा आहे त्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. दुसरा प्रश्न जो आपला महत्त्वपूर्ण आहे तो असा आहे की दहावीनंतर आयटीआय केल्यानंतर नोकरीच्या संधी किती आणि कुठे उपलब्ध होतात. तर बघा, आय टी आयच्या संधी आहेत त्या आपल्याला जवळपास सर्व क्षेत्रामध्ये उपलब्ध होत असतात. म्हणजे गव्हर्मेंट सेक्टरबद्दल बोलायचं जर झालं तर गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जी मोठ्या कंपन्या असतील, समजा एल आय सी असेल, त्याच्यानंतर <clears throat> भेल असेल किंवा गेल असेल किंवा हिंदुस्तान लिमिटेड असेल, हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम असेल, त्याचबरोबर रेल्वे असेल, ठीक आहे, किंवा Mahavitaran, Mahagenco, B A R C, railway, L I C या सर्वच सेक्टरमध्ये, गव्हर्मेंट सेक्टरमध्ये आपल्याला जॉब्स मिळत असतात किंवा जॉबच्या संधी उपलब्ध असतात. त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टर म्हणजेच कंपन्यांमध्ये, म्हणजे टाटा असेल, महिंद्रा असेल, टेल्को असेल किंवा एल जी असेल, ठीक आहे, या सर्वच कंपन्यांमध्ये आयटीआय केल्यानंतर आपल्याला नोकरीच्या संधी उपलब्ध होत असतात. त्याचबरोबर आपण स्वतःचा व्यवसायसुद्धा आयटीआय केल्यानंतर करू शकतो. म्हणजे एकंदरीतच काय, भारतामध्ये जे औद्योगिक क्रांती सुरू आहे किंवा भारतामध्ये जे वाढतं उद्योगधंदे आहेत या सर्वांसाठीच आपल्याला भारतामध्ये आयटीआय केलेल्या विद्यार्थ्यांची किंवा कुशल विद्यार्थ्यांची आवश्यकता असते. त्या ठिकाणी आयटीआय या सर्व क्षेत्रामध्ये काय करत असतात, कुशल विद्यार्थी पाठवत असतात. सो आयटीआय नंतर तुम्हाला नोकरीच्या भरपूर अशा संधी उपलब्ध होतात, गव्हर्मेंट सेक्टरमध्ये सुद्धा आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा. तर सर्व एक महत्त्वाचा जो प्रश्न ज्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहायला सुरुवात केली होती तो महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आयटीआय म्हणजेच नेमकं काय आहे, एक प्रकारचा दोन वर्षाचा एक वर्षाचा डिप्लोमा आहे आणि याच डिप्लोमाच्या बेसिसवरती, या डिप्लोमाच्या आधारावरती तुम्ही काय करू शकता, नोकरीच्या संधी स्वतःसाठी उपलब्ध करून घेऊ शकता. आता दहावीनंतर मुलांना प्रश्न असतो की सर मी अकरावी बारावी करावी की आयटीआय करावा. तर बघा, हा एक प्रत्येक विद्यार्थ्याचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. ठीक आहे, त्या संदर्भात मी एवढंच सांगेल की आयटीआय केल्यानंतर तुम्हाला एक डिप्लोमा तुमच्या हाताशी असेल, एक डिप्लोमा तुमच्याकडं असेल, ज्याच्या बेसिसवरती अकरावी बारावी सुरू असताना तुम्हाला नोकरीच्या संधी शोधता येतील, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता येईल, इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निकच्या सेकंड इयरला डायरेक्ट ॲडमिशन मिळवता येईल, किंवा सी I T सारखा जो कोर्स आहे सी I T S म्हणजे नेमकं काय की ज्या विद्यार्थ्यांना आयटीआय कॉलेजेसमध्ये इन्स्ट्रक्टर म्हणजे शिक्षक म्हणून काम करायचं आहे, तो जो कोर्स आहे त्या कोर्ससाठी तुम्ही काय असाल, एलिजिबल असाल. त्याचबरोबर तुम्ही आयटीआय केल्यानंतर काय करू शकता, अप्रेंटिससुद्धा करू शकता, स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकता. म्हणजे महावितरणसारखी कंपनी असेल, महाजनको असेल, महा तुमची पारेषण असेल, यासारख्या कंपन्यांसाठी जे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनचे जे कोर्सेस आहेत या कोर्सच्या आधारावरती तुम्ही काय करू शकता, तिथं गव्हर्मेंट जॉबच्या प्रिपरेशनसाठी तयारी करू शकता. त्याचबरोबर काय स्वतःचा व्यवसाय जो आहे तो सुद्धा करू शकता किंवा कॉन्ट्रॅक्टर जे लायसन्स असतं ज्याच्या बेसवर तुम्ही काय करू शकता, कॉन्ट्रॅक्ट्स मिळवू शकता. हे लायसन्ससुद्धा तुम्ही काय करू शकता, आयटीआय केल्यानंतर मिळवू शकता. म्हणजेच एकंदरीत आयटीआय केल्यानंतर तुम्हाला डिप्लोमा मिळणार आहे. या डिप्लोमाच्या बरोबर आधारावरती तुम्हाला काय मिळेल, नोकरीच्या संधी मिळतील, पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंगच्या द्वितीय वर्षाला तुम्हाला प्रवेश मिळवता येईल. सी I T S जे आहे म्हणजे I T आयच्या कॉलेजेसवरती शिक्षक म्हणून जर तुम्हाला नोकरी करायची असेल त्यासाठीचा जो कोर्स करावा लागतो त्या कोर्ससाठी तुम्ही पात्र असाल, ठीक आहे, तिथं तुम्हाला प्रवेश मिळवता येईल. अप्रेंटिस करता येईल. अप्रेंटिस म्हणजे शिकव उमेदवारी, म्हणजे तुम्ही एक वर्षाची जी अप्रेंटिस असते ज्याच्या बेसिसवर तुम्हाला गव्हर्मेंट जॉब्समध्ये त्या अप्रेंटिसचा तुम्हाला जो ॲडव्हान्टेज मिळतो तो मिळवता येईल. त्याचबरोबर तुम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करता येईल, जेणेकरून तुम्हाला गव्हर्मेंट जॉब हमखास मिळवता येईल. त्याचबरोबर स्वतःचा जो व्यवसाय आहे किंवा तुमचं जे कॉन्ट्रॅक्टर लायसन असतं ते लायसन्ससाठी तुम्हाला अप्लाय करते, लायसन तुम्हाला मिळवता येईल. म्हणजे एकंदरीतच आयटीआय करणं हे सोयीस्कर आहे आणि एक ते दोन वर्षांचे खूप सारे कोर्सेस या I T आयमध्ये उपलब्ध असतात. ठीक आहे, तर आयटीआय करणं तुमच्यासाठी कधीही चांगलं असेल. ठीक आहे, त्यानंतर जो मह पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो आपला असा आहे की दहावीनंतर शासकीय आयटीआय महाविद्यालयात प्रवेश कसा घ्यावा आणि आयटीआयमध्ये प्रवेश घेण्याची तयारी कशी करावी. ठीक आहे, तर आयटीआय महाविद्यालयात प्रवेश जर घ्यायचा असेल, गव्हर्मेंट शासकीय I T आयमध्ये तुम्हाला जर गव्हर्मेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर बघा, हे जे चॅन I tube channel आहे आपलं, ज्या चॅनलवरती तुम्ही आलेला आहेत या चॅनलवरती दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षामध्ये आम्ही काय करत आहोत, सातत्याने मुलांना आयटीआय ॲडमिशनमध्ये प्रवेश घेण्याविषयीची संपूर्ण मार्गदर्शन करणारी सिरीज दरवर्षी घेऊन येत असतो. याच्यामध्ये आम्ही सुरुवातपासनं ते शेवटपर्यंत विद्यार्थ्यांना निःशुल्क मार्गदर्शन करत आहोत. ठीक आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला याच्याविषयीची संपूर्ण माहिती या वर्षात मिळत राहील, जेणेकरून तुम्हाला गव्हर्मेंट I T आयमध्ये जे online process through admission process केली जाते त्या प्रोसेसमध्ये सहभागी होता येईल, गव्हर्मेंट कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. ठीक आहे, आणि जेणेकरून तुमचं भविष्य तुम्हाला सुरक्षित करता येईल. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, आयटीआय admission करत असताना कोणती आणि कशी तयारी करायला पाहिजे? तर कशी तयारी करायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यात सगळ्यात पहिलं महत्त्वाचं असतं की तुम्ही दहावीमध्ये स्कोअर करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दहावीचा मार्कशीट, दहावीचा टी सी ज्याला आपण एल सी असं सुद्धा म्हणतो, आणि इतर जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित रेडी करून त्यांचा एक बंच करून ठेवा. ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात झाल्यानंतर या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब कराल, जेणेकरून या प्रोसेसविषयी संपूर्ण माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना देतच असतो. ठीक आहे, तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती मिळत राहील. ठीक आहे, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, ज्यातून आम्हाला छोटीशी मदत होत असते. ठीक आहे, व्हिडिओला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला इतर मित्रांसोबत शेअर करायला नक्की विस विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून खूप खूप आभार. Thank you very much.